सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. Radhakisan karhale official या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये ज्या जिल्ह्यामध्ये ज्या उपविभागीय कार्यालय जे आहेत, जे तालुके आहेत, त्या तालुक्यावाईज ज्या पोलीस पाटील या पदासाठी ज्या जागा निघालेल्या आहेत त्या जागेसाठी त्याची शैक्षणिक पात्रता आणि आवश्यक डॉक्युमेंट याविषयी या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. या ठिकाणी आपण बघू शकतो, उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय हिंगोली या कार्यालयाचा कार्यालयाची ही जाहिरात आहे. पोलीस पाटील या पदाकरिता जे फॉर्म आहेत ते फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी लिंक दिलेली आहे. Hingoli P P dot recruitment recruitment dot line dot in या संकेतस्थळावर ही अर्ज ऑनलाईन भरायचे आहेत. अर्ज भरण्याची तारीख या ठिकाणी दिलेली आहे. सुरुवात आहे ती बारा जानेवारी दोन हजार सव्वीस, वेळ दुपारी दहा वाजू वाजल्यापासून सुरुवात होणार झालेली आहे. तर शेवटची तारीख आहे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस, वेळ तेवीस पॉईंट एकोणसाठ म्हणजेच बारा वाजेपर्यंत आहे. आणि पात्र अपात्र उमेदवाराची छाननी यादी प्रसिद्ध एकोणतीस तारखेला होणार आहे. आणि पात्र उमेदवारांना प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी एक तारीख दिलेली आहे एक फेब्रुवारी आणि लेखी परीक्षा आठ फेब्रुवारी फेब्रुवारीला होणार आहे. आणि प्रथम उत्तर तालिका ही आठ फेब्रुवारीलाच त्या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर प्रश्नपत्रिकेबाबत जर काही हरकत आहे प्रश्नाबाबत किंवा उत्तर तालिकेबाबत तर ते आक्षेप नोंदवण्यासाठी नऊ परि नऊ फेब्रुवारीपर्यंत नऊ फेब्रुवारी सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत या ठिकाणी वेळ दिलेला आहे. आणि अंतिम उत्तर तालिका जी आहे ती दहा फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आणि लेखी परीक्षेचा निकाल जो आहे तो दहा फेब्रुवारीलाच जाहीर करण्यात येणार आहे. त्यानंतर कागदपत्र तपासणी व मुलाखतीसाठी अकरा फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी अशा प्रकारची ही तारीख दिलेली आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी फीस जी आहे ती एक हजार रुपये आणि आरक्षित आर्थिक दुर्बल घटक प्रवर्गासाठी आठशे रुपये याप्रमाणे ही फीस दिलेली आहे. यामध्ये आवश्यक पात्रता काय आहे, अर्हता काय आहे, तर अर्जदार किमान हा दहावी पास असावा. त्यानंतर त्याचं वय हे सव्वीस जानेवारीपर्यंत पंचवीस वर्षापेक्षा कमी नसावं आणि पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावं, म्हणजेच पंचवीस ते पंचेचाळीस एवढं वय पाहिजे. त्यानंतर अर्जदार हा त्या गावचा स्थानिक कायम रहिवासी असावा. तहसील कार्यालयाकडील त्याच्याकडे वय व अधिवास म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र असावं. अर्जदाराने स्वतःचा आधार क्रमांक, मोबाईल नंबर या ठिकाणी नमूद करायचा आहे. शारीरिकदृष्ट्या अक्षम असावा, सक्षम असावा व अर्जदाराचे चारित्र्य निष्कलंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचं एक लहान कुटुंब प्रमाणपत्र किंवा लहान कुटुंब असणे आवश्यक आहे. दोन अपत्यापेक्षा जास्त नसावे. त्यानंतर जात कास्टमध्ये जर असेल तर जातीचे प्रमाणपत्र सुद्धा आवश्यक आहे. इतर जातीचे इतर जातीचे सुद्धा जे जे गटामध्ये ज्या ज्या प्रवर्गामध्ये जी जागा आहे त्या जागेसाठी त्या त्या प्रवर्गातील जातीचे प्रमाणपत्र सुद्धा असणे आवश्यक आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल सुद्धा असणे आवश्यक आहे. इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, तसेच विजा अ, भज, ब, क, ड आणि सामाजिक व सामा शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग या प्रवर्गातील अर्जदारांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीकरता वैध असलेले नॉन क्रिमिलेयर त्या अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस हे सुद्धा पंचवीस सव्वीसचं तहसीलदाराचं प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. ह्या सर्व कागदपत्र व पात्रता निकषांकरता दिनांक सव्वीस एक दोन हजार सव्वीस या अगोदरचे हे पूर्ण डॉक्युमेंट पाहिजेत. तर या परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे, तर लेखी परीक्षा ऐंशी आणि तोंडी परीक्षा म्हणजे मुलाखत वीस असे एकूण शंभर गुणांसाठी ही परीक्षा असणार आहे. लेखी परीक्षेमध्ये प्रश्नपत्रिकेचे स्वरूप कसे असणार आहे, ऐंशी गुणांचे असेल, त्यामध्ये एक प्रश्न एक गुणाचा राहील. लेखी परीक्षेची प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असेल. या ठिकाणी जी परीक्षा आहे ती वस्तुनिष्ठ बहुपर्यायाची असेल, म्हणजे एक प्रश्न आणि चार पर्याय असतील, त्याच्यापैकी एक आपल्याला पर्याय त्या ठिकाणी घ्यायचा आहे. लेखी परीक्षा इयत्ता दहावी पर्यंतच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. यामध्ये सामान्य ज्ञान, गणित आणि स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी इत्यादी विषयांचा समावेश असेल. तसेच तोंडी परीक्षेकरता किमान गुण पोलीस पाटील भरती निवडीसाठी घेण्यात येणाऱ्या ऐंशी गुणांच्या लेखी परीक्षेत किमान छत्तीस गुण म्हणजेच पंचेचाळीस टक्के प्राप्त करणे आवश्यक आहे. त्याशिवाय आपण तोंडी परीक्षेसाठी पात्र ठरणार नाही. जर तुम्हाला छत्तीस गुणापेक्षा कमी जर गुण पडले तर तुम्ही तोंडी परीक्षेसाठी पात्र होणार नाहीत.
त्यानंतर या ठिकाणी जी शा सामान्य प्रशासन विभागातील शासन निर्णयानुसार जी तरतूद आहे ती लेखी परीक्षेत घेते वेळेस उत्तरपत्रिकेवर चिन्हांकित करण्यासाठी फक्त काळ्या शाईचा बॉल पेनचा वापर करायचा आहे, दुसऱ्या कोणत्याही पेनचा वापर करायचा नाही. अशा प्रकारची इथं ही तरतूद दिलेली आहे. त्यानंतर जी निवड झालेली आहे त्या निवडीनंतरचे काही या ठिकाणी अटी व शर्ती दिलेल्या आहेत. त्यामुळे आणि हिंगोली जिल्ह्यातील पोलीस पाटील भर पदभरती दोन हजार सव्वीसची जी परीक्षा आहे जिल्हा स्तरावर एकाच दिवशी एकाच वेळी घेण्यात येणार आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये जे वसमत आणि कळमनुरी अशा दोन्ही प्रकारच्या तिन्ही प्रकारच्या ज्या पोलीस पाटील पदाच्या पदभरत्या आहेत त्या तीनही एकाच दिवशी घेण्यात येणार आहेत. अशा प्रकारची ही जाहिरात आहे हे आणि ही जाहिरात आपल्याला फॉर्म जो आहे तो ऑनलाईन भरायचा आहे. त्यामुळे जे आहे त्यांनी अर्जदारांनी लवकरात लवकर आपला फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि पूर्ण कागदपत्रासहित हा अर्ज करायचा आहे, जेणेकरून आपला अर्ज बाद होणार नाही. अशा प्रकारे ह्या सूचना आहेत. धन्यवाद.